वाचा अभिमान यावळे या यापुढे सकळांचा क्षीण सर्वाचे गर्व हरोन समरी शयन करविले.
हो. अ सुरत्वाचा अभिमान सगळ्याला होता महाराज. अ सूरपणाचा गर्व सगळ्याला होता. सगळ्याचा गर्व या ठिकाणी ताम्रध्वजाचा हरवला महाराज. होय, बाहेर निघाल्यानंतर कळतं महाराज कोण किती मोठा आहे, कोण किती सामर्थ्यवान आहे. तोपर्यंत कळत नाही माणसाला. कळतं का? नाही तर प्रत्येक जण म्हणायचा मिलय पुरुषार्थी, मिलय पुरुषार्थी. सगळ्याचा गर्व या ताम्रध्वजानं हरवला. ताम्रध्वजानं नाही हरवला, भगवंतानं हरवला महाराज. ह्यांना लय गर्व होता. बब्रुवानाला तसाच गर्व होता, वर्षकेताला गर्व होता, मदनाला गर्व होता, अनुशाल्वाला होता, ताम्र आपलं अनेक वीर होते महाराज त्या ठिकाणी. त्यांना गर्व आलेला होता, म्हणून करता सगळ्याचा गर्व हरण केला. सगळे झोपल्यासारखे पाडलेले आहेत.
यावरी तो महावीर पार्थ बाणधारा त्यावरी वर्षत ताम्रध्वजाचा छेदुनी रथ सारथी मारिला तात्काळ.
त्याच्यानंतर अर्जुनानं अनेक बाण ताम्रध्वजावर सोडलेले, ताम्रध्वजाचा सारथी मारलेला आहे, ताम्रध्वजाचा रथही तोडलेला आहे. अशा प्रकारचा पुरुषार्थ अर्जुनानं त्या ठिकाणी दाखवलेला आहे.
ताम्रध्वजाचे सहस्र रथ चूर्ण करी सुभद्रानाथ मग ताम्रध्वजाचे पुरुषार्थ अत्याद्भुत प्रगटविला.
अ ताम्रध्वजावर अर्जुनानं बाण सोडले. किती बाण सोडले, किती बाण सोडले? ताम्रध्वजाचे हजार रथ अर्जुनानं मोडले महाराज. किती मोडले? हजार रथ, घोड्यासहित सारथ्यासहित हजार रथ मोडलेले ताम्रध्वजाचे अर्जुनानं. आणि त्याच्यावर ताम्रध्वजानं थोडा फार पराक्रम दाखवायचा ठरवलं. थोडा आता म्हणला अर्जुनाला माझा पराक्रम दाखवितो, माझ्यामध्ये किती शक्ती आहे ही मी अर्जुनाला दाखवतो, असा विचार ताम्रध्वजानं मनामध्ये केलेला आहे. आणि आपल्या शक्तीचं प्रदर्शन ताम्रध्वज अर्जुनावर आणि कृष्णावर करतात.
ताम्रध्वज म्हणे वैकुंठनाथा आता तू रक्षिया पुल्या पार्था पहा माझिया पुरुषार्था धरून नेईन दोघाते.
हो, ताम्रध्वज म्हणतो, देवा आता तुझ्या अर्जुनाला तू सांभाळायचं.
माझा पुरुषार्थ तुम्ही आता बघा, मी पुरुषार्थ कसा करतो तो नुसता तुम्ही बघा. तुला आणि तुझ्या अर्जुनाला मी उचलून नेल्याशिवाय राहणार नाही असं सांगितलं. तू तुम्ही स्वतः स्वतःला सुद्धा सांभाळा आणि अर्जुनाला सुद्धा सांभाळा असं ताम्रध्वज भगवंताला म्हणत आहे.
शेन पक्षी जैसा धावत तैसा उडाला कस्मात.
हो,
ब्रह्मांड नायक द्वारकानाथ उचलून घेत खांद्यावरी.
बहिर ससाना पक्षी आपण बघितला ना, घार बहिर ससाना पक्षी कवा अकस्मात येतात आणि कोंबडीचे पिल्ले उचलून घेऊन जातात, माहिती होत नाही.
जातात.
एक तोंडात एक पायात बहिर ससाना येतो महाराज, कवा अचानक येतो कळतही नाही आणि त्या कोंबडीच्या पिल्लेवर झडप मारतो महाराज. एक तोंडात पिल्लू धरतो आणि एक पायात पिल्लू धरतो आणि तो बहिर ससाना आकाशामध्ये निघून जातो. हे माहिती कोंबडीलाही माहिती होऊ देत नाही आणि ते निघून गेल्यावर कोंबडी क्वाक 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 करीत बसते. होय, पुन्हा काय क्वाक क्वाक करून उपयोग आहे. आणि तशा पद्धतीनं बहिर ससाण्यासारखा ताम्रध्वज असणारे भरारी घेतली, या दोघाला माहिती नाही, आला आणि दोघालाही धरलं उचललं आणि दोघालाही घेऊन तो आकाशामध्ये निघून गेलेला आहे.
अर्जुन धरिला चरणी दोघे घेऊन उडाला गगनी.
हो,
अर्जुनास म्हणे कैवल्यदानी पहा पुरुषार्थ ययाचा.
पहा पुरुषार्थ याचा.
स्वार्थ याचा.
तो आला, कृष्ण भगवंत कमराला धरला, देव आहे म्हणून कमराला धरला महाराज. देव देवाचा जरा अपमान केला नाही, देव कमराला धरला, अर्जुन तर पायालाच धरला. होय, त्या घारीसारखंच केलं. घार जशी तीन कोंबडीचे दोन पिल्ले उचलून घेऊन जाते आणि त्या पद्धतीनं देव कमराला धरला, अर्जुन पायाला धरला आणि उड्डाण केलं. आणि कृष्ण भगवंत म्हणतात, अर्जुना बघितला का हा ताम्रध्वज किती पुरुषार्थी आहे, याचा बघितला का पराक्रम कसा आहे, आणि मी जर नसतो तर काय अवस्था झाली असती तुझी, असून अवस्था आहे आणि नसल्यावर तर काय अवस्था झाली असती. अशा प्रकारे त्या ठिकाणी भगवंत अर्जुनाला बोलतात.
मग यावरी तो कमलावर ताम्रध्वजाचे हृदयी सत्वर वज्रप्ला प्राय लता प्रहार देता झाला ते धवा.
हो ओ भगवंत अर्जुनाला म्हणले, या ताम्रध्वजाचा पराक्रम बघितला का?
अर्जुनाला तर बोलाय बियाणं काहीच व्हायना ना, अर्जुनाचा पाय धरलेला आहे, वरी टंगड खाली मुंडकं केलेलं आहे, वर मुंडकं काय काय ते म्हणते खाली खाली मुंडकं वर पाय, खाली मुंडकं वर पाय केलेलं आहे अर्जुनाचं महाराज, पाय धरलेला आहे आणि खाली मुंडकं झालेलं आहे. ज्याचा पाय वरी उचलला आणि खाली मुंडकं झाले त्याला बोलायचं असतं का? भगवंतानं सांगितलं, बघितलं का पराक्रम? असं म्हणल्यानंतर अर्जुन तर गप्पच. अ तेवढ्यामध्ये आकाशामध्ये उड्डाण केलेलं आहे ताम्रध्वजानं दोघाला घेऊन. भगवंताचे पाय रिकामे होते. भगवंताने एक लात ताम्रध्वजाच्या हृदयामध्ये दिली. लात दिल्याबरोबर होतं का?
ताम्रध्वजासी आली गिरगिरी, तिघेही पडले पृथ्वीवरी.
हो,
पार्थ आणि कंसारी मूर्छा अत्यंत पावले.
भगवंतानं ताम्रध्वजाच्या हृदयामध्ये लात मारले आणि लात मारल्यानंतर ताम्रध्वजाला चक्कर आले महाराज. आणि चक्कर आल्यामुळं ताम्रध्वज कृष्ण भगवंत अर्जुन बा दिशेने पृथ्वीवर पडले आणि अर्जुनाला आणि कृष्ण भगवंताला अति चक्कर आलं, अति चक्कर आलं. एवढं चक्कर आलं की आपण कुठं इथून काय करावं हे काय त्यांच्या ध्यानीमनी नाही. एकदम खाली चक्कर येऊन पडलेले आहेत आणि ताम्रध्वजही खाली पडला. झालं का?
गेलेच काय नेणो प्राण, तेवी विकळ पडले दोघे जण.
हो,
ताम्रध्वजे मूर्छा सावरून आपले रती आरुढला.
बघणाऱ्याला असं वाटलं अर्जुन आणि कृष्ण हे मेले का काय? होय, गेलेच काय म्हणजे मेले का काय? तिथे येऊन जर बघितलं ना, अर्जुन बी मेल्यासारखा दिसू लागला आणि देवही मरण पावल्यासारखे दिसू लागले. ताम्रध्वजाला चक्कर आली होती. ताम्रध्वजानं आपली चक्कर सावरली आणि आपल्या रथामध्ये बसला आणि रथामध्ये बसून करतो काय?
जय वाद्य वाजवून घेऊन चालिला दोन्ही श्याम कर्ण.
हो
रत्नपुरास जाऊन पितया लागी भेटला.
हो, जय वाद्य वाजवलं महाराज त्या ठिकाणी ताम्रध्वजानं सगळं सैन्य पडलं ना. होय, अर्जुन पडला, कृष्ण पडले, बाकीचं सैन्य सगळं पडलं. बाकीचे ना तर मीच घेतली हो. म्हणले आता जर उठाव तर हा मारल्याशिवाय राहत नाही, म्हणून करता मीच घेतलेलं बरं. मग दोन घोडे आहेत ना तिथं, एक ताम्रध्वजाचा आणि एक पांडवाचा, दोन्ही घोडे घेतले. रत्नापुरामध्ये ताम्रध्वज गेलेला आहे आणि आपल्या वडिलाला सगळी बातमी सांगितली. जे वाद्य वाजवीत गेला आणि आपल्या वडिलाला सगळी बातमी झालेली जी काही कथा आहे किंवा इतिहास आहे सगळा आपल्या वडिलाला सांगितला. काय म्हणतात?
सांगे समूळ वृत्तांत जिंकिले पार्थ आणि वैकुंठनाथ.
हो.
पाडून या मूर्छागत सेना सर्व आटिली.
आपल्या वडिलाला झालेला वृत्तांत सगळा सांगितला. अर्जुनही जिंकला, कृष्ण भगवंत जिंकले आणि सगळं अर्जुनाचं सैन्य मी मारून आलेलो आहे, अशा प्रकारचा झालेला इतिहास सगळा आपल्या वडिलाला सांगितला. त्यावेळेस वडील काय म्हणतात?
बब्रुवान मदन अनिरुद्ध आणि जान, बब्रुवान मदन अनिरुद्ध जान, मेघवर्ण घटोत्कच नंदन, हंस ध्वज नीलध्वज संपूर्ण सेना सहित मारिले.
हंसध्वज मारला, निर्दो नीलध्वज मारला, बब्रुवान मारला, वर्षकेतू मारला, सगळे जे काय वीर होते का मी मी म्हणणारे, मदन सुद्धा मारला, कृष्ण भगवंताचा मदन मारला, अर्जुन मारला, कृष्ण मारला, एकही वीर म्या त्या पांडवाच्या सैन्यातला थोडा नाही. अशा प्रकारचा पुरुषार्थ आपल्या वडिलाला तो ताम्रध्वज सांगू लागलेला आहे.